Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आज आहे शुक्रवार आणि आत्ता मी सव्वा आठ वाजता ब्लॉग चालू करते. त्याचं कारण पण सांगते. सकाळपासून ना थोडी मी टेन्शनमध्ये होती. म्हणजे माझं आणि माझ्या मिस्टरांचं ना रात्री थोडं भांडण झालेलं होतं आणि त्या रागामध्ये ना मी त्यांना सांगितलेलं की मी काहीच करणार नाही, कामं काय मी काही काही करणार नाही. आणि मी उठली पण लेट आणि मी खरंच काहीच केलं नाही, स्वयंपाकसुद्धा केला नाही, कारण रागात होती. तर आता माझा राग शांत झाले. म्हणजे ते आता योगिनीला शाळेतनं घेऊन आले ना, तेव्हा मग आमचा मॅटर सॉल्व्ह झाला. त्याच्यानंतर मी बोलली चला आज लास्टचा दिवस आहे, मार्गशीर्ष महिना आता चालू होईल रविवारच्या नंतर. मग काय मच्छी खात ना आम्ही महिन्यामध्ये, महिनाभर तर आता मच्छी खाणार नाही मार्गशीर्ष महिन्यामध्ये. पण पोरी कसं मच्छी मच्छी करत असतात. मग मी बोलली जाऊन दे, म्हणून मी आता बाजारात जाऊन आली आणि मच्छी घेऊन आली. तर दोघी
बाजारात आता गेलेली मच्छी आणायला, तर मुगाची भजी घेऊन आली आहे. बघा ही मुगाची भजी, ही चटणी आहे खोबऱ्याची आणि हा वडापाव मी नेत योगिनीसाठी आणले. तर आता जेवणसुद्धा बनवायचं आहे. तर मी बोलली आधी खाऊन घेते, कारण दुपारी ना डाळ भात खाल्लेलं होतं. आणि मिस्टरांना पण नाही माहिती मी मच्छी आणायला गेली, कारण ते म्हणाले काय ते बैद्याची आमटी कर आज.
तर चला आता मच्छी फ्राय करायची आणि परत आमटी पण करायची मच्छीची. सर्वात पहिला मच्छी धुवून घेतली. मच्छी फ्राय करायची होती. एका ताटामध्ये सर्व मसाले टाकून अद्रक लसूणची पेस्ट, आगूळ, लिंबू हे सर्व एकत्र करून पाच दहा मिनटं मी बाजूला ठेवले मसाले लावून. आणि ह्याच्यानंतर तर मी मच्छीची आमटी करणार आहे, सुरमईची आमटी करणार आहे. तर त्याचा हा वाटप आहे आणि तोच मी सर्व एकत्र करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. आता मी फोडणीला देणार आहे. आणि त्याच्यानंतर हीच माझी मच्छीची एक कढई आहे, म्हणजे त्याच्यातच मी मच्छीची आमटी बनवते. त्याच्यात आधी बारीक कांदा घेतला आहे मी भाजून, त्याच्यानंतर वाटप भाजून घेतला, थोडासा पाणी गरम तो मी त्या कढईमध्ये टाक टाकला. काय होतं सर्व ह्याच्यामध्ये ना आता थोडं थोडं वाटपाचं जेवण असो कुठला पण, आधी गरम पाणी टाकलं ना मस्त छान चव येते. गरम पाणी टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला तेवढं मला वाढवाय म्हणजे पाहिजे होती आमटी, तेवढं वाढून घेतली. आणि सुरमई मच्छी टाकली, कुकुम, कोथिंबीर, मीठ टाकून त्याला दोन तीन मिनटं कल कड येऊन दिला आणि सुरमईची आमटी रेडी झाली. एका साईडला मी मसाले लावून ठेवलेली मच्छी फ्राय करायची होती, ती मी तव्यावर फ्राय करून घेते. मिस्टर तर बोललेली होती मच्छी आणू नको, बैदा कढी बनव करून, बैदे होते, पण मी बोलली नको, मच्छी शिवाय जेवण जास्ती जाणार नाही, बैदा कढी एवढं कोण खाणार पण नाही, नुसता बैदा बैदा खाणार, कढी कोण आवडीने खाणार नाही. त्यासाठी मी मच्छी आणायला रात्री गेले.
तर इथे मच्छी माझी झाली आणि आता मस्तपैकी जेवायला बसते मी. आणि तुम्हाला मच्छी मी तोडून दाखवते, खूप सुंदर लागत होती. ही रावस मच्छी होती, मी तोडते ती. आणि सुरमई मच्छीची आमटी केली.
बारा पाच वाजले आणि एवढी ढिगभर भांडी किचनवर आहे ना, काय मला सुचलं आणि मी मच्छी आणायला गेली आणि ती मच्छी घेऊन आली, मच्छी बनवली, मच्छी खाऊन सुद्धा झालाय. पण एवढा जीवावर येतोय ना ही भांडी घासायला आणि खट्टारा भांडीचा तर एवढा झालाय ना, दाखवते मी. हे बघा, हे किचनची तर अवस्था. आता हे सर्व खाली करून घेते, भांडी घासून घेते फटाफट. बारा पाच वाजले, कारण माझं मडकं पण पाण्याचं मी भरला नव्हता. मी बोली नंतर भरेल करून, कारण मच्छी फ्राय करणार तर परत मडकं पण माझं हे झालं असता. तर फटाफट घासून घेते.
बारा पाच झाले, साडेबारा वाजेपर्यंत पाणी असतो. आणि आता मला फटाफट भांडी घासायची, कारण पाण्याचं मडकंसुद्धा भरलं नाही. पाणी गेलं ना तर मात्र पाणी वांदे होईल माझे पाणी पियाचे पण. तर चला भांडी घासून घेते.
झाली आहे घासून आणि सर्व आवरून घेतलंय. पण मी तुम्हाला आता एक सांगणार आहे, ते म्हणजे माझं किचन वटा आहे ना, तिथना थोडं पाणी लिकेज होतोय, त्यामुळे मी मीशोवर ना हे प्रोडक्ट मागवले. ते म्हणजे या टूबचं नाव आहे रिफॉर्म करून ही टूब आहे. आणि ही ना आपल्या किचन वटा किंवा लादीच्या चिऱ्यांमध्ये थोडा प्रॉब्लेम असेल तर ती ही टूब लावल्याने व्यवस्थित होतं.
तर सर्वात पहिला किचन आवरून घेतलं आहे आणि पाणीसुद्धा भरून घेतलं आहे. फटाफट कामं केले, साडेबाराच्या आधी बरं माझे कामं झाले. तर इथे आता मी आली आहे लांबी दाखवायला, म्हणजे आधीची लांबी भरलेली ना ती तुम्हाला दाखवते, ती काय निघाली नाही आहे, ती आहे तशीच. तर ती ती काय मला लावायची नाही, पण ह्या साईडची लांबी आधी लावलेली होती ना ती निघाली. आणि खूप महिने झाले मिस्टरांच्या मागे लागते, पण ते काय लावणार म्हणजे टाईमच नाही त्यांना. आणि मी लावेल तर मला बोलत होते तू लावू नको, मी लावेल करून. ह्यासाठी मी मीशोवरनं ती टूप मागवली. आता बघूया त्या टूप तरी लावतात आहे काय. बरं ते बोलले हां मी लावतो करू म्हणे, आले टूप लावायला, तर आता तेच लावतात आहे टूप. तर त्यांना मी बोलली ह्याचं काय, ते म्हणत होते मला त्याचा काही उपयोग होणार नाही, उगाच कशाला लावते. पण मी बोलली आता मी मागवली आहे, तुम्हाला टाईम भेटत नाही लांबी लावायला, ही टूप लावून बघूया तरी काय कसं होते. म्हणून मी बोलली चला लावा. ते लावतात आहे, ते बोलतात आहे बघ तुला म्हणजे पटत असेल तर ठीक आहे, नाही तर मी लांबी लावतो. तर मी आधीच लावली असती तर ही टूप नाही मागवली असती मी. तर ते म्हणाले ठीक आहे, आता हे लावून बघूया आणि त्याच्यानंतर आपण लांबी लावूया. सहसा लांबीच लावते मी हे असं लिकेज झाल्यावर, पण मी माझे नखरे थोडे टूप मागून केले. बघूया आता हे टूप लावल्यावर किती दिवस ते राहतं किंवा किती दिवस नाही. तर आता हे टूप असे लावल्यानंतर काय करायचं, तिथे प्लेन करायचं ते टूप लावल्यानंतर. पण मला असं वाटतं की लांबीच बरी लावलेली, हे तर हे असं नखरे वाटतात आहे, तरी पण मी बोली लावून घेऊया. पण हे किचनच्या वट्यावर ठीक नाही, बाकी कुठे आपल्या किचनच्या खाली अशी फट असते ना, म्हणजे चिऱ्या असे गेलेले असतात, तर तिथे लावायला ही टूब बरी आहे. तसं मी वट्या खालचं माझं मी तुम्हाला आता दाखवेल, वट्याखाली पण मी ते टूब लावली आहे. ते बघा, हे असं बरशनी करायला लागतं. तर हे लावून झाल्यानंतर वट्याखाली थोडं चीर गेलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, इथे इथे एकदा लावून घेतलेले, ते ही अशी टूबचा फायदा करून घेतला.
तिचे वाजले दीड आणि ती टूब लावायची होती, ती आम्ही लावून घेतली वट्यावर. वट्याच्या खाली पण थोडं लिकेज होतं, तर तिथे पण लावून घेतलं. दुसरं काय नाही, गॅपमध्ये काय होतं, थोडं छोटे छोटे किडे पण येतात आणि मग पाणी पण खूप लिकेज होत होतं ना, म्हणून ही टूब लावून बघितली. आता बघूया, लावली तर आहे, आता किती महिने ती राहील किंवा किती दिवस राहील काय आयडिया नाही. पण एवढंच की ह्या ट्यूबवर असं लिहिलेलं आहे की सात दिवस इथे पाणी बिणी काय लागायला नाही पाहिजे, पण सात दिवस असं होणारच नाही. आम्ही सकाळीच उद्या सकाळी उठूनच तिथे आवराआवरी करायला घेऊ, पण तेवढे दिवस बघूया, लावली आहे ना तेवढं ठीक आहे, नंतर मला लांबी भरेल मिस्टर. तर चला आता इथेच माझा मी ब्लॉग एंड करते आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं काही चुकत असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि माझे ब्लॉग पुढे बघता त्याबद्दल thank you. तर चला बाय बाय.